ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. मराठा आरक्षण विरुद्ध ॲडव्होकेट मंगेश ससाणे, प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ आबा वाघमारे आंदोलनानिमित्त मराठा ओबीसींविरुद्ध मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण क्रमशः पंचावन्न फायदा पोहोचल्याचं दिसून आले आहे. भांडवली स्पर्धेत ओबीसींमधील आणि इतर जनजातसमूहांमधील सुद्धा अधिक संपन्न जातीतील लोकच तुलनेनं जास्त पुढे राहिले आहेत आणि स्पर्धेवर आधारित भांडवली व्यवस्थेत असेच होऊ शकते. यातून निर्माण होत चाललेल्या असंतोषावर तोडग्याकरिता मोदी सरकारनं रोहिणी आयोग नेमला आहे, ज्याच्या शिफारशींनुसार ओबीसींमध्ये चार गट करून त्यांच्यामध्ये सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण विभागले जाणार आहे. ओबीसीमध्ये सुद्धा आरक्षणाचा फायदा आता त्यातील पुढारलेल्या वर्गालाच मिळत आहे. यामुळेच ओबीसी आणि ई डब्ल्यू एस मुलींची फी सरकार भरणार असं जाहीर करत ओबीसी कामगार कष्टकऱ्यांच्या असंतोषाच्या आगीवर पाण्याचे शिंतोडे उडवण्याचं काम सरकारला करावे लागत आहे. ओबीसींच्या सुद्धा एका अत्यल्प गटालाच आरक्षणाचा फायदा पोहोचला आहे आणि तसेच होऊ शकते, कारण आरक्षणाची कल्पनाच तशी आहे. रोहिणी आयोगाचे बन बनणे सुद्धा याच गोष्टीची साक्ष आहे की ओबीसींमधील वर्गविभाजन सुद्धा तीव्र झालेलं आहे. वीस ते पन्नास एकरचा शेतकरी आज पाच एकरावर आला असेल, पण ज्याच्याकडे दोन एकरही नाही तो वीस पिढ्यांतही कुठे असेल याचा विचार तुम्ही करणार नाही, असे विजय वडेट्टीवारांनी मराठ्यांना प्रतिप्रश्न करत ओबीसी एल्गार परिषदेत म्हटलंय. धनिक शेतकऱ्यांचे राजकारण करणाऱ्या काँग्रेस पुढाऱ्यांचे हे नक नक्राश्रू असले तरी वस्तुस्थिती मांडल्याशिवाय जनतेच्या भावनेला हात घालणे शक्य नसते. आज मराठा असो वा ओबीसी व इतर कोणत्याही जातीतील अल्पभूधारक शेतकरी वा भूमिहीन शेतमजूर यांचे हित एक आहे आणि ते त्या त्या व सर्व जातीतील धनिक शेतकरी वर्गाच्या विरोधात आहे, याची जाणीव करण्या मारण्याचं काम वडेट्टीवारांसारखे नेते अर्धसत्य मांडून करत आहेत. तसेच प्रत्येक जातीतील गरीब कामगार कष्टकऱ्यांच्या नावानं आरक्षण मागितले जात आहे. मी मुळातच एक अत्यंत नगण्य संधीची मागणी आहे आणि ह्या नगण्य संधीचे वाटेकरी सुद्धा त्या त्या जात व जातसमूहातील मध्यमवर्ग, उच्च मध्यमवर्ग आणि भांडवलदार वर्गच बनणार आहे, कारण की भांडवली स्पर्धेत टिकण्याची तुलनात्मक जास्त क्षमता याच वर्गाकडे असते. जरांगेचे अस्मितावादी आंदोलन. जरांगेंची वैयक्तिक सामाजिक पार्श्वभूमी जरी कष्टकरी वर्गाची असली आणि त्यांच्या आवाहनाची भाषा ग्रामीण गरिबांना केंद्रस्थानी ठेवून असली तरी विचारधारात्मकरित्या, राजकीयरित्या ते अस्मितावादी विचारांचेच, एक निम्न भांडवली विचारधारेचेच प्रतिनिधी आहेत. मराठ्यांमधील कामगार कष्टकरी वर्गाच्या अपेक्षांची भरकटलेली अभिव्यक्ती असले तरी आंदोलन अस्मितावादीच आहे आणि त्यामुळेच कामगार कष्टकरी वर्गानं यापासून दूर राहणं गरजेचं आहे. प्रत्येक अस्मिता ही तिच्या विरोधातील अस्मितेला जन्म देते, खतपाणी घालते. मराठा अस्मितेचं राजकारण त्यामुळेच कधी विरोधात दलित अस्मितेला, कधी ओबीसी अस्मितेला तर कधी इतर अस्मितांना शत्रू म्हणून जन्म देते, तणावही भडकव भडकावते आणि कामगार कष्टकऱ्यांची वर्ग एकता बाधित करते. जरांगेंच्या व्यक्त विचारांच्या केंद्रस्थानी गरीब मराठे असले तरी मराठा म्हणून मांडलेली अस्मिता त्यांना उच्चवर्गीय मराठ्यांपासून विभक्त करत नाही, तर एकत्र यायला भागच पाडते. म्हणूनच धनिक शेतकरी वर्गाचे नेते असलेले संभाजीराजे जेव्हा भेटायला येतात तेव्हा छत्रपतींच्या वंशजांच्या उपस्थितीनं जरांगे भावनाशील होतात आणि प्रस्थापित मराठा नेत्यांवर जरांगे आगपाखड तर करतात, परंतु उदयनराजेंसारख्यांच्या भेटीही घेतात आणि धनिक मराठ्यांच्या काही हिश्श्यांच्या मदतीनं सभाही करताना दिसतात. अगोदर आरक्षण मिळवा आणि मग हव्या त्या पक्षाचं राजकारण करा म्हणणारे जरांगे राजकारणाच्या वर्गवास्तवावर प्रहार करताना दिसत नाहीत आणि स्वतःचेही पर्याय खुले ठेवतात आणि पंच्याण्णव टक्के मिळूनही आम आमची मुले घरी म्हणताना तीच भाषा येते, जी इतर उच्चवर्णीय मेरिटच्या नावानं आरक्षणाविरोधात सतत करत आले आणि त्यामुळे यात निशाणा आरक्षण मिळवणारे इतर जात घटकच असतात. जाणूनबुजून षडयंत्र रचण्यात आलं. सत्तर ते पंच्याहत्तर वर्षांपासून सत्ताधारी मंडळींवर ओबीसी नेत्यांना नेत्यांचा प्रचंड दबाव होता. मराठ्यांना आरक्षण असूनही लाभ दिला नाही, असं म्हणणारे जरांगे राज्यातील राजकारणावर असलेला उच्चभ्रू मराठा वर्गाचा दबदबा दुर्लक्षित करतात आणि ओबीसी अस्मितेला आव्हानही देतात. अशा प्रकारे सर्व कामगार कष्टकरी वर्गाचे हित हे जरांगेंच्या विचारधारेमध्ये कुठेच नाही. अशामध्ये ओबीसी आणि दलित समुदायांचा एक हिस्सा मराठा आरक्षणाच्या मागणीच्या बाजूनं उभा आहे असं दिसतं. परंतु ब्राह्मणविरोधी तथाकथित बहुजनवादी राजकारण्यांच्या प्रभावाखाली हे समर्थन होत आहे, जी स्वतः एक वेगळी अस्मितावादी मांडणीच आहे. दीर्घकालीन दीर्घकालिकरित्या पाहिले तर अशा सर्व प्रकारच्या अस्मितावाद्यांच्या राजकारणाचा भाजपाच्या हिंदुत्ववादी फॅसिझमला फायदाच होतो, कारण हे यातले पटाईत खेळाडू आहेत आणि त्यांना जाणीव.